ెలూ బాయి చారింబెలు కాహోళా మాడ ఘా హా ని जाता कंबर जाता कंबरमुळे भाद्रपताचा महिना आला आम्हा मुलींना आनंद झाला पार्वती बोले शंकराला चला हो माझ्या माहे बरोबर पाट बसायला विनंती करीते यशो देला किपऱ्या घेऊ गाणे गाऊ आनंदाने घरी जाऊ घरी जाऊ खडकीत जाऊ का खिडकी जाऊ खिडकी होता साबूला पहिला मुलगा झाला नाव ठेवा बाबू अडकीत जाऊ खिडकी जाऊ खिडकी होते पाणी बुला बायला मुलगी झाली नाव केव्हा राणी अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती टिप्री बुला बायला मुलगी झाली नाव केव्हा झिप्री अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकी होता भौरा बुला बायला मुलगा झाला नाव केव्हा गौरा जाऊ फिडकीत जाऊ फिडकी छोट्या डहाळ्या गुलाबाईला मुलगा बाळ्या साबाई सो साबाई सो तेराच्या झाडाखाली महादेवाजू विडा रंगीला हार गुंफीला गुलाबाचं फुल माझ्या गुलाबाईला साबाईसू, सु साबाई सु बेलाच्या झाडाखाली महादेवा तू रंगीला हार गुंफीला शेवंतीच फुल माझ्या गुलाबाईला साबाईसू, सु साबाई सु बेलाच्या झाडा खाली महादेवा तू रंगीला हार गुंफिला झेंडूच फुल माझ्या गुलाबाईला चाबाईसू चाईसू बेलाच्या झाडाखाली महादेवा तू बेळा रंगीला हार गुंफिला पंजराचे फुल माझ्या गुलाबाईला साबाईसू साबाई बाईसू झाडाखाली महादेवा तू विडा रंगीला हार गुंफीला चामेलचे फुल माझ्या गुलाबाईला चिंपलातला लोणी खाल्लं कुणी खाल्लं कुणी तेच खाल्लं वहिनीने वहिनीने आता माझे दादा येतील येतील दादाच्या मांडीवर बशीन बशीन दादाला ला सांगेन दादा तुझी बायको चोरटी चोरटी घे गे हाती लग काठी घरा घराची लक्ष्मी मोठी बुलाबाई बुलाबाई सासरे कसे ग सासरे कसे कचेरीत बसले वकील जसे ग वकील जसे भुलाबाई भुलाबाई सासू कशी ग सासू कशी कपाळावर कुंकू पाटलीन जशी ग पाटलीन जशी भुलाबाई भुलाबाई पुतणे कसे ग पुतणे कसे हातामध्ये मा घडी मास्तर जसे ग मास्तर जसे भुलाबाई भुलाबाई जाऊ कशी ग जाऊ कशी हातामध्ये लाटणं स्वयंपाकीन जशी ग स्वयंपाकीन जशी गुलाबाई भुलाबाई नणत कशी ग नणत कशी हातामध्ये मा घडी मास्तरीन जशी ग मास्तरीन जशी भुलाबाई भुलाबाई दीर कसे ग दीर कसे डोळ्यावर गॉगल डॉक्टर जसे ग डॉक्टर जसे भुलाबाई भुलाबाई पती कसे ग पती कसे जटातून गंगा वाहे शंकरची जसे ग शंकरची जसे भुलाबाई भुलाबाई आपण कशा ग आपण कशा शंकराच्या मांडीवर पार्वती जशा ग पार्वती जशा भुलाबाई भुलाबाई मुलं कसे ग मुलं कसे वकड्या सोडायचे गणपती जसे ग गणपती जसे या भुलाबाई आमच्या आडी आमच्या आडी तुमच्या अंगात निळी चोळी निळी चोळी निळ्या चोळीवर काढला मोर काढला मोर मोरावर सांडला गुलाल सांडला गुलाल बुलौजी दल्ला घरी नाही घरी नाही या बुलाबाई आमच्या घरी आमच्या घरी तुमच्या अंगात लाल चोळी लाल चोडी लाल लाल चोडीवर बसला मोर बसला मोर बुलोजी मास्तर घरी नाही घरी नाही या बुलाबाई आमच्या आडी आमच्या आडी आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे सोमवार शंकराला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे मंगळवार देवीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे बुधवार बृहस्पतीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे गुरुवार दत्त काला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे शुक्रवार अंबाबाईला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे शनिवार शनीला नमस्कार आज कोण वार बाई आज कोण वार आज आहे रविवार सूर्याला नमस्कार सूर्याला नमस्कार तुझ्या आग माहेरच्यानी काय काय दिलं माझ्या आग माहेरच्या दिले मला नाव त्या नावाने तू तुझी ओळख बनाव तुझ्या ग माहेरच्यानी काय काय दिल माझ्या आग माहेरच्या मला संस्कार त्या संस्काराची शिदोरी आम्हाला हवी हवीशी तुझ्या आग माहेरच्यानी काय काय दिल माझ्या आग माहेरच्यानी दिले मला शिक्षण समस्कर। त्या शिक्षणाने तू हो उबी बळावर तुझ्या अग माहेरच्यानी काय काय दिलं माझ्या आग माहेरच्यानी दिले मला स्वयंपाकाचे धवडे अन्नपूर्णा बनून गोर गरिबांची तू भूक भागव तुझ्या अग माहेरच्या काय काय दिलं माझ्या दिली मला जिजाऊंची शिकवण जिजाऊ बनून शिवबा घडव पर जिजाऊंचा स्वप्नातला स्वराज्य घडव काळी चिमणी निरी चिमणी बसली बाबुळवनात बाभुळवनात दोन लाखांचा हार आमच्या बुलाबाईच्या गळ्यात बुलाबाईच्या गळ्यात काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुडवनात बाबुडवनात दहा हजारांची नथनी आमच्या भुलाबाईच्या कानात बुलाबाईच्या कानात काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुडवनात वनात पन्नास हजाराचे कानातले आमच्या भुलाबाईच्या कानात भुलाबाईच्या कानात काळी वनात वनात चाळीस आमच्या भुलाबाईच्या कानात भुलाबाईच्या कानात काळी चिमणी निळी चिमणी बसली बाबुळवनात वनात चार लाखांच्या बांगड्या आमच्या भुलाबाईच्या हातात भुलाबाईच्या हातात काळी चिमणी येडी चिमणी बसली बाबूळ वनात बाबूळ वनात नव्वद हजारांच्या तोरड्या आमच्या भुलाबाईच्या पायात भुलाबाईच्या पायात काळी चिमणी येडी चिमणी बसली बाबूळ वनात बाबूळ वनात अमूल्य कुंकू आमच्या भुलाबाईच्या भांगात भुलाबाईच्या भांगात तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद